तर नमस्कार मित्रांनो, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या A R P classes Adi sir या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता बारावी व्याकरण व लेखन, त्यातील आज आपण वाक्यप्रकार पाहणार आहोत. तर चला तर पाहूयात वाक्यप्रकार. तर वाक्यप्रकार म्हणजे काय? आपण बोलताना लिहिताना अनेक प्रकारची वाक्य वापरतो, एकच आशय अनेक प्रकारच्या वाक्यातून सांगता येतो. तर उदाहरण पाहूयात. तर उदाहरण काय आहे? काल खूप पाऊस पडला हे वाक्य अनेक अनेक प्रकारे सांगता येते. तर काल फार पाऊस पडला आणि काल काही कमी पाऊस पडला नाही, तर हे दोन वाक्य कोणते झाले आहेत? विधानार्थी वाक्य. काल काय कमी पाऊस पडला का, तर हे कोणतं आहे? प्रश्नार्थी वाक्य. काल कमी तर पाऊस पडला नाही ना, तर हे कोणतं आहे? प्रश्नार्थी वाक्य. किती अफाट पाऊस पडला काल, तर हे कोणतं आहे? उद्गारार्थी वाक्य. तर असं आपल्याला एक वाक्य हे सांगता येतं अनेक प्रकारामध्ये. तर वाक्याचे प्रकार पाहूयात. वाक्याचे प्रकार कोणते कोणते आहेत? अ आशयावरून आणि भावार्थावरून, तर आ हे क्रियापदाच्या रूपावरून. तर आपण पहिल्यांदा पाहूयात आशयावरून आणि भावार्थावरून कोणते प्रकार पडतात. तर आशयावरून आणि भावार्थावरून वाक्याचे विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी असे प्रकार आढळतात. ही वाक्य होकारार्थी किंवा नकारार्थी असू शकतात. तर हे वाक्य होकारार्थी किंवा नकारार्थी दोन्हीही असू शकतात. तर त्यातील पहिला प्रकार पाहूयात विधानार्थी वाक्य. तर विधानार्थी वाक्य कशाला म्हणायचे, काय असते विधानार्थी वाक्य, तर ते पाहूयात. ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात. म्हणजे ज्या वाक्यात विधान केले जाते त्या वाक्याला आपण काय म्हणतो? विधानार्थी वाक्य म्हणतो. तर दोन उदाहरण पाहूयात. तर उदाहरण पहिलं आहे सचिन तेंडुलकर उत्तम फलंदाज आहे. तर दुसरं उदाहरण काय आहे? विटूदांडूचा खेळ अलीकडे फारसा खेळला जात नाही. तर हे कोणते झाले आहेत? विधानार्थी वाक्य झालेले आहेत. तर त्यात दुसरा प्रकार आहे प्रश्नार्थी वाक्य. तर प्रश्नार्थी वाक्य कशाला म्हणायचे? तर ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्याला प्रश् प्रश्नार्थी वाक्य असे म्हणतात. तर कोणतंही वाक्य असू द्या, त्यात प्रश्न विचारलेला असेल तर त्या वाक्याला प्रश्नार्थी वाक्य म्हणायचं आहे. तर उदाहरण पाहूयात. तू बाहेर केव्हा जाणार आहेस, तर प्रश्नचिन्ह आलेलं आहे शेवटी, तर हे कोणतं वाक्य आहे? प्रश्न प्रश्नार्थी वाक्य आहे. तर दुसरं वाक्य काय आहे? तो स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण का झाला नाही, तर हे पण कोणतं आहे? प्रश्नार्थी वाक्य आहे. तर त्यानंतर आहे उद्गारार्थी वाक्य. तर उद्गारार्थी वाक्य कशाला म्हणायचं? तर ज्या वाक्यात मनातील विशिष्ट भाव उत्कटपणे व्यक्त केलेला असतो, म्हणजे ज्या वाक्यात मनातील विशिष्ट भाव उत्कटपणे व्यक्त केलेला असतो त्या वाक्याला कोणतं वाक्य म्हणायचं आहे? उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. तर उदाहरण पाहूयात. किती छान आहे हे फूल, तर शेवटी काय आलंय? उद्गारार्थी चिन्ह आलेलं आहे. तर हे वाक्य को हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? तर उद्गारार्थी वाक्य आहे.
तर आता पाहूयात आपण क्रियापदाच्या रूपावरूनही वाक्याचे प्रकार पडतात. तर कोणते ते पाहूयात. तर पहिलं आहे स्वार्थी वाक्य. तर स्वार्थी वाक्य कशाला म्हणायचं? ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुसताच काळाचा बोध होत असेल तर त्याला स्वार्थी वाक्य असे म्हणतात. म्हणजे ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून नुसताच काळाचा बोध होत असेल तर त्याला स्वार्थी वाक्य असे म्हणतात. तर उदाहरण पाहूयात, मुले शाळेत गेली. दुसरं उदाहरण काय आहे? खेळाडू मैदानावर सराव करतात. तर हे कोणते वाक्य आहेत? स्वार्थी वाक्य आहेत. तर त्यानंतर पाहूयात आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य कशाला म्हणायचे? तर ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश आणि सूचना या गोष्टींचा बोध होत असेल तर त्या वाक्याला आपण काय म्हणतो? आज्ञार्थी वाक्य असे म्हणतो. तर उदाहरण पाहूयात, ती खिडकी लावून घे. तर ही काय आहे? आज्ञा आहे. तर हे आज्ञार्थी वाक्य आहे. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. तर हे कोणतं वाक्य आहे? हे आशीर्वाद दिलेला आहे, म्हणजे हे कोणतं वाक्य झालं? आज्ञार्थी वाक्य झालं. देवा मला सुदबुद्धी दे, ही काय झाली? प्रार्थना. तर हे वाक्य कोणतं झालं आहे? आज्ञार्थी वाक्य झालेलं आहे. कृपया मला तुझे पुस्तक दे. तर हे काय आहे? विनंती आहे. तर हे वाक्य कोणतं झालं आहे? आज्ञार्थी वाक्य. पाचवं उदाहरण काय आहे? विद्यार्थी विद्यार्थ्यांनो खूप मेहनत करा, हा काय झाला आहे? उपदेश. तर हे वाक्य कोणतं झालेलं आहे? आज्ञार्थी वाक्य. त्यानंतर सहावं उदाहरण आहे, इथे पादत्राणे ठेवू नयेत. तर ही काय आहे? सूचना आहे. सूचना असेल तरीही ते कोणतं वाक्य झालेलं आहे? आज्ञार्थी वाक्य. म्हणजेच आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, उपदेश आणि सूचना या गोष्टींचा बोध होत असेल तर त्याला काय म्हणायचं आहे? आज्ञार्थी वाक्य असे म्हणायचं आहे. तर त्यानंतर आहे तिसरा प्रकार विद्यार्थी वाक्य. विद्यार्थी वाक्य काय आहे? ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा या गोष्टीचा बोध होत असेल तर त्याला विद्यार्थी वाक्य असे म्हणतात. तर उदाहरण पाहूयात, परिसर स्वच्छ ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. तर हे काय झालं आहे? कर्तव्य झालं आहे. तर हे कोणतं वाक्य झालं मग? विद्यार्थी वाक्य झालेलं आहे. तर त्यानंतर त्या त्यात दुसरं उदाहरण आहे, आज बहुतेक पाऊस पडेल. तर ही काय झाली आहे? शक्यता झाली आहे. तर शक्यता होत असेल तर त्या वाक्याला आपल्याला काय काय म्हणायचं आहे? विद्यार्थी वाक्य असे म्हणतात. तर त्यानंतर तीन आहे, अंगी ध्येय असणारच कठीण काम करू शकतो. हे काय झाले आहे? योग्यता. योग्यता असेल तर ते कोणतं वाक्य झालेलं आहे? विद्यार्थी वाक्य. त्यानंतर चौथा आहे, विद्यार्थ्यांनी वर्गात शांतता राखावी. तर ही काय झाली आहे? इच्छा. इच्छा इच्छाचा बोध होत असेल तर त्या वाक्यात काय त्या वाक्यास काय म्हणायचं आहे? विद्यार्थी वाक्य असे म्हणायचे आहे. तर त्यानंतर चार आहे संकेतार्थी वाक्य. तर संकेतार्थी वाक्य कशाला म्हणायचं आहे? ज्या वाक्यात क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असते तर अमुक झाले असते अशी अट किंवा संकेत असा अर्थ निघत असेल तर त्यास संकेतार्थी वाक्य असे म्हणतात. तर उदाहरण पाहूयात, पाऊस पडला असता तर हवे हवेत गारवा आला असता. मला जर सुट्टी मिळाली तर मी गावी येईन. तर हे दोन उदाहरण तुम्ही लक्षात ठेवायचे आहे संकेतार्थीचे. तर इथे पहा कृती दिलेली आहे, तर ह्या कृती तुम्ही सोडवायच्या आहेत आणि या वाक्यांचे कोणते प्रकार आहेत ते तुम्ही लिहायचे आहेत.
त्यातील एक आहे खालील वाक्य वाक्याच्या आशयावरून कोणत्या प्रकारात मोडतात ते लिहा. तर पहिलं वाक्य आहे गोठ्यातील गाय हंबरते, तर हे विधानार्थी वाक्य आहे. दुसरं वाक्य दुसरं वाक्य आहे श्रीमंत माणसाने श्रीमंतीचा गर्व करू नये, हे पण विधानार्थी वाक्य आहे. त्यानंतर तीन आहे किती सुंदर देखावा आहे हा, तर शेवटी उद्गारार्थी वाक्य उद्गारार्थी चिन्ह आलेलं आहे, म्हणजेच हे कोणतं वाक्य आहे? उद्गारार्थी वाक्य आहे. त्यानंतर चौथा आहे यावर्षी पाऊस खूप पडला, तर हे विधानार्थी वाक्य आहे. त्यानंतर आहे पाच, तुझा आवडता विषय कोणता, तर शेवटी प्रश्नचिन्ह आलेलं आहे, म्हणजे म्हणजेच हे कोणतं वाक्य आहे? प्रश्नार्थी वाक्य आहे. तर त्यानंतर दोन आहे खालील वाक्य क्रियापदाच्या रूपावरून कोणत्या प्रकारात मोडते त्या ते लिहा. तर त्यातील एक आहे प्रार्थनेसाठी रांगेत उभा राहा, तर ही काय आहे? आज्ञा, तर हे वाक्य कोणतं आहे? आज्ञार्थी वाक्य. तर दोन, तीन, चार आणि पाच या चार प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. तर ट्वेल्थ क्लास फुल व्याकरण मराठी आपल्या चॅनलवर येणार आहे. पुढील व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड होणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.